M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा तालुक्यातील विविध प्रश्नांसाठी महाविकास आघाडी आक्रमक. पावसाळी अधिवेशनामध्ये निवेदनातील मागणीची दखल घ्यावी अन्यथा रस्ता रोको आंदोलन करणार. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. औसा तहसील कार्यालय येथे औसा तालुका काँग्रेस कमिटी व महाविकास आघाडीच्या वतीने औसा तालुक्यातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीसचा शंभर टक्के पीक विमा मिळावा तसेच बेघर घरकुल योजनेच्या जागा त्वरित नगरपालिकेत वर्ग करावी, जन्ममृत्यू दाखल्यासाठी लागणारा विलंब व हेळसांड होत आहे याबाबत योग्य ती कारवाई करावी. औसा पंचायत समिती यांनी दोन हजार सतरा पासून वेटिंग असलेल्या घरकुल लाभार्थी डावलून यादी बाहेरील लाभार्थी आय करून लाभ दिले गेले आहेत याबाबत कठोर अशी कारवाई त्वरित करावी आणि यासोबत इतरही काही मागण्यासाठी माननीय तहसीलदार श्री भरतजी सूर्यवंशी यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. याचबरोबर औसा नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री कोकरे साहेब यांना बेघर योजनेचे फेरप्रस्ताव त्वरित शासनास पाठवावा, औसा शहरातील व नवीन हद्दीतील नागरिकांची गुंठेवारी नोंदणी प्रस्ताव प्रश्न त्वरित सोडवावा, औसा शहरातील तिसरा टप्पा काम जलद गतीने करावे व इतर मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे माजी आमदार दिनकरराव माने, काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे, राष्ट्रवादी ग्रामीण जिल्हाध्यक्ष शेख रशीद सर, भरत सूर्यवंशी, जयश्री उटगे, मंजुषाताई कसबे, बाबासाहेब गायकवाड, नारायणबा लोखंडे, दत्तोपंत सूर्यवंशी, आबासाहेब पवार, शेख शकील, सुरेश भुरे, सुभाषदाजी पवार, अंगद कांबळे, श्रीराम कुलकर्णी, खुदमीर मुल्ला, अझहर हाशमी, सन्नाउल्ला शेख, बाळासाहेब सांगवे, बालाजी साळुके, अमर भोसले, खादर सय्यद, ॲडव्होकेट समियोद्दीन पटेल, मुकेश बिदादा, श्याम सूर्यवंशी, पुरुषोत्तम नलगे, ॲडव्होकेट शाहनवाज पटेल, महादेव सानलौके, पिंटू भोसले, रवी पाटील, जयराज कसबे, ॲडव्होकेट फैयाज पटेल, संजय लोढे, रवी बोरके, विक्रम गर्ड, प्रकाश मिरगे, सौ सैताई गोरे, पाशा शेख, हाजी शेख, मिद सय्यद, डॉक्टर वहीद कुरेशी, यशवंत भोसले, अशोक गर्ड, वसीम भोपले, नरसिंग काने, गौस सय्यद, जबीन पाटील, रवी सूर्यवंश, नसीर शेख, वाकसे, प्रदीप क्षीरसागर, ज्ञानेश्वर चिल्ले, संभाजी बाळसुरे, नारायण भोसले, सलीम पटेल व ती महाविकास आघाडीतील पदाधिकारी व कार्यकर्ते, शेतकरी बांधव उपस्थित होते.
औसा तालुका दुष्काळ जाहीर केला आहे, पण पीक विमा नाही. अशा सरकारचं करायचं काय? दुष्काळ कशाकरता जाहीर केला? की इथं पाऊस कमी झाला आहे, इथले खरीप गेले, रब्बी गेले, म्हणून दुष्काळ जाहीर केला. अरे मग दुष्काळ जर जाहीर केला असेल तर आमची पीक आणेवारी पन्नास पैशाच्या आत आले हे सरकारनं पहिलं सिद्ध केले म्हणून दुष्काळ दुष्काळ जाहीर करण्याची पद्धत आहे. पहिलं पीक आणेवारी पाहतात आणि त्याच्यानंतर मग नगर परिषदच्या हद्दीमध्ये अडीचशे दोनशे पन्नास घरकुलाचा प्रस्ताव होता. त्यासाठी लागणारी जमीन महसूल विभागाकडे मागणी केली होती. महसूल विभागाने ती जमीन हस्तांतरित केली. त्याचा सातबारासुद्धा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या नावानं दिलेला आहे, परंतु आजपर्यंत तो प्रकल्प चालू झाला नव्हता. या संदर्भात आम्ही मुख्य अधिकाऱ्यांना जाब विचारला आणि त्यांनी सांगितलं की त्या जागेवर अतिक्रमण आहे. तर मुख्य अधिकाऱ्याला आम्ही एवढंच सांगितलं की तुमच्या मालकीची ही जागा आहे, तुम्ही पोलीस प्रशासनाचं मदत घ्या आणि त्याच्यावरलं अतिक्रमण हटवा आणि अडीचशे लोकांची जी घरकुल योजना त्या ठिकाणी होणार आहे ते तात्काळ चालू करा. या संदर्भात आम्ही त्यांना जाब विचारला, त्यांनी आम्हाला सांगितलं तात्काळ या संदर्भात आम्ही कारवाई करू आणि ही घरकुल योजना पुन्हा चालू करण्याच्या संदर्भात आम्ही प्रयत्न करू, असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला वचन दिले. आणि या संदर्भात जर याची कार्यवाही आम्हाला झालेली आम्हाला नाही दिसली येणाऱ्या महिन्याभरात, तर पुन्हा आम्ही त्या अडीचशे लोकांना घेऊन या मुख्य कार्यकाऱ्याच्या दालनासमोर आम्ही बसू.
एक पहिल्यांदा शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा पीक विमा त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे. आत्ताच माने साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की तालुका दुष्काळग्रस्त जाहीर केला, अग्रिम विमा काही महसूल विभागात दिला, काही कुटुंबात दिला, पण सरसकट त्या ठिकाणी मिळाला नाही. दुसरं पंचवीस टक्के दिला तर मग पंच्याहत्तर उर्वरित देणं त्या लोकांना आवश्यक आहे आणि ज्यांना दिलाच नाही त्यांना शंभर टक्के पीक विमा देणं आवश्यक आहे. त्यासाठीचं आजचंही निवेदन या ठिकाणी आहे. कारण आज केंद्राचं पण पावसाळी अधिवेशन चालू होते, दोन दिवसांनी राज्याचं पण पावसाळी अधिवेशन त्या ठिकाणी चालू होते. जर या सरकारनं या पीक विम्याच्या बाबतीत हा निर्णय नाही घेतला तर उद्या औसा तालुक्यातली पूर्ण जनता ही महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली रस्त्यावरती उभारल्याशिवाय उतरल्याशिवाय राहणार नाही.
औसा तालुका दुष्काळ जाहीर केला पण पीक विमा नाही. अशा सरकारचं करायचं काय? दुष्काळ कशाकरता जाहीर केला? की इथं पाऊस कमी झाला आहे, इथले खरीप गेले, रब्बी गेले, म्हणून दुष्काळ जाहीर केला. अरे मग दुष्काळ जर जाहीर केला असेल तर आमची पीक आणेवारी पन्नास पैशाच्या आत आले हे सरकारनं पहिलं सिद्ध केले म्हणून दुष्काळ दुष्काळ जाहीर करण्याची पद्धत आहे. पहिलं पीक आणेवारी पाहतात आणि त्याच्यानंतर मग दुष्काळ जाहीर होतो. आमची पीक आणेवारी पन्नास पैशाच्या आत आहे, मग आम्हाला विमा का नाही? आणि पंचवीस टक्के अग्रिम दिला आहे, काही भागात दिलाय, काही लोकांना दिलाय. एका गावात एका कुटुंबात चार खाते आहेत, त्या दोन खात्याला दिलाय, दोन खात्याला दिला नाही. अरे मग त्याच्या एकाच सर्वे नंबरवर अर्ध्या ह्याच्यावर पाऊस पडला आणि अर्ध्या सर्वे नंबरवर पाऊस पडला नाही का? असल्या नालायक सरकारला काय सांगायचं?
दुसरी गोष्ट असे, शहरातले जे रस्ते आहेत, आता आपण जे शहरामध्ये फिरतो, एकंदरीत कुठल्याही रस्त्याचा विकास झालेला नाही. शहरामध्ये साधे खडे आणि मुरुम टाकून ते रस्ते केले जातात. आणि पाऊस पडला परत रस्त्याची तेच अवस्था होते. ह्या संदर्भात आपण काय बोलाल?
कमिशन कमिशनमध्ये दंग आहेत, दुसरं काय? हे कमिशन पाहायचं असेल तर शहरातले रस्ते बघावे.
सरकारचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
अरे कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
शेतकऱ्यांचा पीक विमा, शेतकऱ्यांचा पीक विमा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.